शेलार, सावरगाव, तालुका नांदगाव.
जतन केली चिडी सार.
हळद रुक्मिण लावी ती हाताला, काय ग रुक्मिणी, रुक्मिण लावी ती हाताला. शिशुपाळ नवरदेव हिच्या येईना मनाला, काय ग रुक्मिणी, हिच्या येईना मनाला. दुसरी हळद रुक्मिण लावी ती गालाला, काय ग रुक्मिणी, रुक्मिण लावी ती गालाला. शिशुपाळवर हिच्या येईना मनाला, काय ग रुक्मिणी, हिच्या येईना मनाला. तिसरी हळद रुक्मिण लावी ती पायाला, काय ग रुक्मिणी, रुक्मिण लावी ती पायाला. शशिफळासारखा वर हिच्या येईना मनाला, काय ग रुक्मिणी, हिच्या येईना मनाला. चौथी हळद इथं लावी ती अंगाला, काय ग रुक्मिणी, इथं लावी ती अंगाला. शिशुपाळवर येत येईना आला, काय ग रुक्मिणी, येत येईना मनाला. पाचवी हळद रुक्मिण लावी ती बोटाला, काय ग रुक्मिणी, रुक्मिण लावी ती बोटाला. शिशुपाळवर याने बसवली रथाला, काय ग रुक्मिणी, याने बसवली रथाला. म्हणा.